नमस्कार मैत्रिणींनो, पूर्णाई किचन अँड Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी खूप झणझणीत चमचमीत अशी वांग बटाट्यांची भाजी बघणार आहोत. अतिशय पटकन अशी तयार होणारी आहे. कुठल्याही प्रकारचे जास्त मसाले मी यात वापरलेले नाही. अति साध्या पद्धतीने ही भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, ही अशा पद्धतीची हिरवी वांगी मी घेतलेली आहे. तर अगदी ताजी अशी ही वांगी आम्ही आजच बाजारातून आणलेली होती. तर याची आपण भाजी बनवणार आहोत. तर वांग बटाटा मिक्स अशी ही भाजी असणार आहे. तर त्यासाठी आपल्याला हे अशा पद्धतीने व्यवस्थित असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. अगदीच बारीक पण आपल्याला याचे काप करायचे नाही. आणि हे वांगे चिरून झाल्यानंतर मिठाच्या पाण्यात त्यांना टाकायचे आहेत. यामुळे काय होतं, आपली वांगी हे काळी पडत नाही. जर तुम्ही मिठाच्या पाण्यात टाकलं नाही तर ते पटकन असे काळे पडतात. तर यामध्ये मी व्यवस्थित असं हे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे एक बटाटा वरचा साल काढून अशा पद्धतीने त्याचे देखील थोडे मोठे तुकडे केलेले आहेत आणि ते देखील पाण्यात टाकलं. हे बटाटे देखील कापल्याबरोबर पाण्यात टाकायचे असतात, नाही तर ते देखील लाल पडतात. तर अशा पद्धतीने आपले हे वांग आणि बटाटे कापून झालेले आहेत. तर आपण चला आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी जे मिठाच्या पाण्यात वांगे टाकलेले होते ते एकदा स्वच्छ धुवून पुन्हा एकदा मी दुसऱ्या पाण्यामध्ये ते टाकून दिलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून व्यवस्थित अशी तडतडू दिली आहे. त्याला मोहरी अशी तडतडली म्हणजे टेस्ट छान लागते. जर तुम्ही मोहरी तेलात व्यवस्थित परतू दिली नाही तर कच्ची लागते. त्यानंतर जिरं घालून घेतलं आहे, थोडं हिंग घातलेलं आहे. त्यानंतर मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत, तर त्या अगदी बारीक चिरून घेतलेलं आहे लसूण. तुम्ही इथे ठेचू शकतात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही लसूण घातला तर खाताना तो दाताखाली येतो तेव्हा खूप छान वाटतं. आता ह्या 7 ते 8 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, थोड्या तिखट आहेत. तर ही जी भाजी असते वांग बटाट्याची तर ती थोडी तिखटच छान लागते. तुम्ही कमी देखील मिरची घालू शकतात, पण मग टेस्ट याची एवढी बरोबर येत नसते. आता बघा, हे व्यवस्थित असं तेलामध्ये आपल्याला लो फ्लेमवर मिरच्या आपल्या परतून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवर जर तुम्ही परतल्या तर आपला जो लसूण आणि आपण जिरं वगैरे टाकलेलं असतं तर ते जळतं आपलं. आता यामध्ये मी हळद घालून घेतलेली आहे. हळद मी अर्धा चमचा घातली आहे. आपला पोहे खायचा जो चम्मच असतो तर तो अर्धा चम्मच मी इथे घातलेली आहे. व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी धनेपूड इथे घातली आहे, तर ती मी 1 चम्मच घातलेली आहे.
व्यवस्थित असं हे लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की भाजी ट्राय करून बघा, खूप छान लागते. टिफिनसाठी देखील ही भाजी छान लागते. फक्त यामध्ये तुम्ही पाणी टाकायचं नाही जर तुम्हाला टिफिनला द्यायची असेल तर. आता हे व्यवस्थित असं परतून झालं आहे. यानंतर कुठलाही मसाला मी यात वापरलेला नाही, गरम मसाला वगैरे काहीच नाही. आता ही आपण जे वांग्याचे काप केले आहेत तर ते वांगे यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर व्यवस्थित असं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर मग आपल्याला हे वाफेवर थोडं 2 मिनटं आपल्याला होऊ द्यायचं आहे. आता हे परतून झालेलं आहे, तर याला मी 2 मिनिट असंच ठेवणार आहे. त्यानंतर मग हे बघा, थोडं आपलं हे मस्त वाफवलेलं आहे, म्हणजे कलर आलेला आहे सगळ्या वांग्यांच्या कापला. आता बघा यामध्ये आता हा बारीक चिरलेला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि बटाटा घालून झाल्यानंतर देखील पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही नक्की अशी भाजी ट्राय करून बघा आणि भाकरीसोबत खूप छान लागते, चपातीसोबत देखील तुम्ही खाऊ शकतात. तर हे आता बघा व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि दिसायला देखील छान दिसते भाजी. आता चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे कमी जास्त, काही जणांना थोडं खारट जेवणामध्ये मीठ जास्त लागतं, काहींना कमी लागतं, त्यानुसार तुम्ही ते टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित परत मीठ देखील व्यवस्थित टाकून कालून झालं आहे. आता कोथिंबीर मी त्यात टाकलेली आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर देखील पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून झाल्यानंतर मग यामध्ये मी आता पाणी थोडं नंतर टाकणार आहे. आता झाकण ठेवून मी 5 मिनिट याला आधी वाफवून घेणार आहे व्यवस्थित. हे बघा आपलं हे व्यवस्थित असं वाफून झालेलं आहे. हे नुसते तेलावर देखील होतात, पण मला यामध्ये अगदी थोडा सार म्हणजे पातळही म्हणता येणार नाही, तर थोडा सार पाहिजे म्हणून मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकले. तुम्ही कुकरमध्ये जर करत असाल तर यामध्ये अगदी पाव कप पाणी टाकून मग एक शिट्टी घेतली की पटकन शिजते भाजी. पण कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा तुम्ही अशी कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये ही ट्राय करायची आहे. यामध्ये कढईत किंवा पातेल्यात देखील अगदी 10 मिनिटात ही भाजी होते. तर आता हे बघा पाणी टाकून झालेलं आहे. आता पुन्हा एकदा याला झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. तर हे बघा 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार झालेली आहे.
मस्तपैकी गरमागरम भाकरीसोबत तुम्ही हे खाऊ शकतात. तर बघा, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.